आज दिनांक 22 जानेवारी 2024. हिंदू धर्मातील प्रत्येक व्यक्तीसाठी हा आनंदाचा दिवस आहे. या दिवशी प्रभू श्रीराम मंदिर प्रतिष्ठापना सोहळा आणि आनंदोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. अवघ्या भारतवर्षामध्ये अतिशय आनंदानं हा सण साजरा होतो आहे. अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर हे त्या ठिकाणी बांधलं गेलं आणि प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या अनुषंगानं भारतात जणू काही दिवाळी साजरी केली जात आहे. महिला आनंदोत्सवाने अतिशय सर्व प्रत्येक गावागावामध्ये कलश घेऊन प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये जात आहे, त्या ठिकाणी अभिवादन करत आहेत. भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. जिकडे पाहिलं तिकडं भगवं वादळच निर्माण झालेलं आहे. लहान मुलापासून ते वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत सर्वजण आनंदी वातावरणामध्ये तल्लीन झालेले आहेत. एकूणच या ठिकाणची सर्व जर परिस्थिती पाहिली तर प्रत्येकाच्या मनामध्ये प्रभू श्रीरामचंद्राच्या विषयी असणारा आदर या ठिकाणी दिसून येत आहे. गाव खेड्यापासून प्रत्येक शहरापर्यंत गावागावामध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती अतिशय आनंद फुललेला दिसतोय. हा आनंदोत्सव दीपावलीच्या सणासारखा साजरा केला जात आहे. अनेकांनी आता हे जर सर्व दृश्य आपण पाहिलं गेलं तर हे दृश्य पाहत असताना लहान थोर मंडळी, युवक, तरुण या सगळ्यामध्ये जो उत्साह दिसतोय हा उत्साह म्हणजे ओतप्रोत भरलेला उत्साह आहे. ढोल ताशाच्या गजरामध्ये भगवे वस्त्र परिधान केलेले हे युवक तरुण, या तरुणांमधला उत्साह प्रभू रामचंद्राच्या या प्रतिष्ठापना सोहळ्याचा एक नवा उत्साह आहे. ढोल ताशाच्या गजरामध्ये ही सर्व मिरवणूक प्रत्येक गावामध्ये गावोगाव निघत आहे. पहा ही मिरवणूक आणि हा देखणा नयनरम्य सोहळा. हे सर्व दृश्य आहेत चाकूर शहरातील. या सर्व माता भगिनी एक आनंदोत्सव म्हणून सर्व गावभर हे कलश घेऊन फिरत आहेत. यांची जणू काही मिरवणूकच निघालेली आहे.
Rammandir Chakur या ठिकाणी यज्ञ ठेवण्यात आला होता. या यज्ञाची विधिवत यज्ञामध्ये या ठिकाणी विधिवत पूजा करून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. प्रभू रामचंद्राची ही प्रतिमा आवळे रोहिणी यांनी रांगोळीच्या सहाय्याने काढलेली आहे. या मिरवणुकीमध्ये लक्ष वेधत होते ती ही बालकीर्तनकार. या बालकीर्तनकाराने आपल्या वेगळ्या अदाकारीनं सर्वांची मनं जिंकलेली आहेत. चाकूरचे युवक नगराध्यक्ष कपिल माकणे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते गणेश हाके, युवराजजी पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा अतिशय रंगतदार सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. या सर्वांनाही या कीर्तनकारांसोबत टाळ मृदंगाच्या गजरामध्ये यांनीही या ठिकाणी आनंद घेतलेला आहे. युवक नेते कपिलजी माकणे यांनी पाऊल खेळत या ठिकाणी आनंद साजरा केलेला आहे. प्रत्येकाच्या या अगदी उत्साहामध्ये हे ॲडव्होकेट युवराज पाटील हे देखील अतिशय तल्लीन झालेले या ठिकाणी दिसत आहेत. हा सर्व संच जो आहे हा चाकूर येथीलच असून बालकीर्तनकार नवर खिलेताई यांचा हा संच असून या बालकीर्तनकारांनी कीर्तनाच्या माध्यमातून टाळ मृदंगावर आपली कला या ठिकाणी सादर केलेली आहे. युवक नगराध्यक्ष कपिलजी माकणे यांच्या हस्ते या ठिकाणी या मूर्ती भेट दिण्यात आला असून त्यांनी या ठिकाणी विधिवत पूजा केली आहे. हे सुंदर देखणे बाळ जर पाहिलात, अतिशय नयनरम्य हा सोहळा डोळ्याचं पारणं फेडणार आहे. नगराध्यक्ष कपिल माकणे, ॲडव्होकेट युवराज पाटील, उपनगराध्यक्ष अरविंद बिराजदार, ॲडव्होकेट युवराज पाटील, पत्रकार प्रशांत शेटे, युवा नगरसेवक साईप्रसाद हिप्पाळे यांच्यासह असंख्य या ठिकाणी उपस्थित होते. भाजपा प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके यांनी मात्र या मिरवणुकीमध्ये तल्लीन होऊन या ठिकाणी अतिशय सुंदर असे नृत्य सादर केलं. हे नृत्य नसून ही एक त्यांच्यामध्ये निर्माण झालेली स्फूर्ती आहे. डीजेच्या तालावरती हे सर्व आपल्या कार्यकर्त्यांसमवेत आनंदोत्सव सादर करत आहेत.
भाजपा प्रवक्ते गणेश दहाके यांना कार्यकर्त्यांनी खांद्यावरती उचलून घेतलं आणि या उत्सवामध्ये ते तल्लीन होऊन या ठिकाणी नृत्य सादर करत आहेत. हे सर्व दृश्य पाहिल्यानंतर लक्षात येतं की शहरातील सर्व मंडळी कसा आनंद साजरा करतात. श्रीरामाच्या घोषणांनी हा सर्व परिसर दणदणून गेला होता. ही कारसेवक, या कारसेवकांचा या ठिकाणी या समितीच्या वतीनं, मंदिर कमिटीच्या वतीनं सत्कार करण्यात आलेला आहे, सन्मान करण्यात आलेला आहे. हे भाईती काका, भाईती काका यांचं कार्य भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय मोलाचं आहे. हे सर्व दिसणारी मंडळी म्हणजे कारसेवकांचे नातेवाईक आणि काही कारसेवक आहेत.
भारत माता की, भारत माता की, प्रभू श्री रामचंद्र भगवान की, प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. श्री राम, जय श्री राम,
जय जय श्रीराम.
महाबली हनुमान की जय. श्री राम, जय भवानी, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
लोकप्रिय खासदार सुधाकरजी शृंगारे म्हणजे आपल्या मातीशी नाळ नाळ जोडले असणारे व्यक्तिमत्व.
घरणी शेतामध्ये या ठिकाणी श्रीराम मूर्तीची या ठिकाणी पूजा झालेली आहे. आताच मी आपल्या
घरणी येथील एका शेतामध्ये रामाच्या व हनुमानाच्या प्रतिमेची या ठिकाणी पूजा करण्यात आली. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन खासदार सुधाकरजी शृंगारे साहेब यांनी अभिवादन केलेलं आहे.
लांबून दर्शन घ्यायचं आहे फक्त, त्या याच्यामध्ये काहीही टाकू नका. होमकुंडात आता झालेला आहे, होमकुंडात काही टाकू नका, फक्त लांबून दर्शन घ्या. होमकुंडामध्ये काहीही टाकायचं.